नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी महात्मा गांधी आणि सरदार पटेल यांच्यासारख्या थोर नेत्यांनी दिलेली एकतेची शपथ आठवून आणि देश संरक्षणात प्राणाची आहुती देणाऱ्या शहीदांकडून प्रेरणा घेऊन सर्व नागरिकांनी योगदान द्यावं असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करत होत्या. सरकारनं गेल्या दहा वर्षात केलेल्या कामगिरीचा उल्लेख राष्ट्रपतींनी केला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल संसदेच्या दोन्ही सभागृहात सादर केला. देशाचा वास्तविक जीडीपी वाढीचा दर चालू आर्थिक वर्षात सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात व्यक्त केला आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पूर्वार्धात जीडीपी वाढीचा दर सहा टक्के राहिला असं अहवालात म्हटलं आहे. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर देशातल्या शेअर बाजारात आजही मोठी तेजी दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज सातशे एकेचाळीस अंकांनी वधारला आणि सत्याहत्तर हजार पाचशे एक अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे एकोणसाठ अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार पाचशे आठ अंकांवर बंद झाला. तिसऱ्या विश्व मराठी संमेलन एकनाथ शिंदे आणि अजित पवार कार्यक्रमाला उपस्थित होते. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात विविध परिसंवाद, कविसंमेलनं, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रम, स्वरसंध्या असे कार्यक्रम होणार आहेत. उत्तराखंड इथे सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज झालेल्या स्पर्धांमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात पुरुष गटात MAHARASHTRA च्या पार्थ माने याने सुवर्ण तर रुद्रांक्ष पाटील याने रौप्य पदक मिळवलं आहे. सेनादलाच्या अंकुश जाधव याने या स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.